नमस्कार, Anushka's homemade recipe चॅनलवर आपले स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत कुरकुरेची रेसिपी. त्यासाठी लागणारे साहित्य पाहूया. 2 कप पोहे, 2 कप पाणी, अर्धा कप कॉर्नफ्लॉवर, अर्धा कप बेसन पीठ, चवीनुसार मीठ, हळद, साखर, मिरपूड, घरचा मसाला, काश्मीरी लाल मिरची पावडर, चाट मसाला. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी इथे मिक्सरच्या भांड्यात पोहे बारीक करून घ्यायचे आहेत आपल्याला. पोह्याची पूर्ण बारीक पावडर करून घ्यायची आहे. बारीक केलेली पावडर आपण एका बाउलमध्ये काढून घेऊया. त्यानंतर आपण त्यामध्ये घालणार आहोत अर्धा कप बेसन पीठ. बेसन पीठ घातल्यानंतर पूर्ण मिक्स करून घ्यायचं. मी इथे एक कढई घेतली आहे, त्यामध्ये आपण 2 कप पाणी घालणार आहोत. त्यानंतर चवीनुसार मीठ घालणार आहोत आणि हळद घालणार आहोत. या पाण्याला उकळी आल्यानंतर आपण पोह्याची पावडर घालणार आहोत. या पद्धतीने एका हाताने पीठ घालायचे आणि एका हाताने मिक्स करायचे, त्यामुळे पिठाच्या गिठोळ्या होत नाहीत. त्यानंतर 1 चमचा तेल घालायचे आहे आणि मिक्स करून 5 मिनिटं झाकून ठेवायचे आहे. 5 मिनिटात हे पीठ व्यवस्थित शिजते. त्यानंतर आपण हे काढून घेणार आहोत. थंड झाल्यानंतर त्यामध्ये आपण घालणार आहोत अर्धा कप कॉर्नफ्लॉवर. त्यानंतर आपण हे व्यवस्थित मळून घेणार आहोत. पाणी न घालता मळून घ्यायचे आहे. थोडंसं तेल घालून पीठ मऊ करून घ्यायचे आहे. त्यानंतर आपण छोटे छोटे पिठाचे गोळे घेऊन हातावर वळून घेणार आहोत.
त्यानंतर बोटाच्या साहाय्याने कुरकुऱ्याचा आकार द्यायचा आहे. या पद्धतीने आपण सगळे kurkure तयार करून घेऊया. मी इथे एका कढईमध्ये तेल गरम करत ठेवलेले आहे. आपण त्यामध्ये kurkure तळून घेणार आहोत. पूर्ण लो गॅसवर आपल्याला kurkure तळायचे आहेत. मोठा गॅस करायचा नाही आहे, नाहीतर त्या वरनं लाल होतात आणि आतनं कच्चे राहतात. त्यामुळे लो फ्लेमवरती तळून घ्यायचे आहेत. कुरकुऱ्याला छान असा कलर आला आहे. चला तर आपण आता काढून घेऊया. थंड झाल्यानंतर त्यामध्ये आपण काश्मीरी लाल मिरची पावडर घालणार आहोत, घरचा मसाला घालणार आहोत, त्यानंतर मिरा पावडर घालणार आहोत, चाट मसाला घालणार आहोत, त्यानंतर 1 चमचा पिठी साखर घालणार आहोत, त्यानंतर चवीनुसार मीठ. आता पूर्ण मिक्स करून घ्यायचे आहे. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.